नमस्कार, VBP न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी विजय कुमार. माढा विधानसभेचं बिगुल काहीच दिवसात वाजणार आहे आणि यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. महाविकास आघाडीकडून असतील किंवा महायुतीकडून असतील. महायुतीकडून खास करून आमदार शिंदे हे आपल्या सुपुत्रांना म्हणजेच रणजितसिंह शिंदेंना मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहेत आणि तसंच महाविकास आघाडीकडून संजय कोकाटे असतील, शिवाजीराजे कांबळे असतील, ॲडव्होकेट मिनलताई साठे असतील, अशी अनेक नावं इच्छुक आहेत. तर जनतेच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे आणि खास करून ज्येष्ठ नागरिकांच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे? आज ज्येष्ठ नागरिक म्हटलं तर त्यांनी आपल्यापेक्षा सर्वांपेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे खाल्लेले असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीचा अनुभव हा सर्वांपेक्षा जास्त असतो. म्हणून आज आपण खास करून मोडनिंबीतल्या ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतो आहे आमदारकीच्या निवडणुकीबाबत. तर आपल्यासोबत आहेत मोडनिंब ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत आबा गिड्डे आणि तसंच मोरे भाऊसाहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आबा, माढा विधानसभेची निवडणूक काहीच दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. अनेक नावंही चर्चेत आहेत. तर आपल्याला काय वाटतंय, माढा तालुक्याचा आमदार कोण असावा आणि कोणत्या पक्षाचा असावा?
पक्ष कोणता असेना, पण बबन दादा किंवा दादाचे चिरंजीव रणजित भैया हेच आमदार होणारच आहेत. आणि हे का मी ठामपणे सांगतो की गेले 35-40 वर्षे दादांचा आणि आमचा जवळचा संबंध आहे. दादांनी आत्तापर्यंत एवढी कामं माढा तालुका, माढा विधानसभेत इतकी कामं केलीत आणि त्यांचा संपर्क भरपूर आहे. त्यांनी आत्तापर्यंत कोणालाही नडवलेलं नाही आणि काही म्हणजे केव्हाही तुम्ही जावा, कसलीही अडचण असू द्या, दादा हे काम करतेतच, काम केलं असं नाही. ह्यामुळं दादाशिवाय पर्याय नाही. दादा असे काय, रणजित भैया काय असेल, मग आता तिकीट कुणाचं कुठे मिळेल, कुठच्या पक्षात मिळेल, ह्या गोष्टी पुढच्या आहेत, ते काय आपल्या हातात नाहीत. पण दादा किंवा रणजित भैया हेच सक्षम उभा राहू शकतात माढा तालुक्याचा आमदार होण्यासाठी आणि भविष्याचा विचार केला तर कामं करण्यासाठी हे पाहिजेतच माढा तालुक्याला. ह्यांच्या भागात यंत्रणा आहे, त्यांची कामं आहेत, त्यांची कारखानदारी आहे, त्यांच्या संस्था आहेत, सगळीकडे त्यांनी सगळीकडे माणसं त्यांची चांगल्या पद्धतीनं कार्य करत आहेत. आता आता कोण नावं ठेवत असेल ना नावं ठेवत असेल, कोणाला काही एखादं काम नाही झालं की माणूस ते बोलतो, असं केलं तसं केलं, पण दादा वैयक्तिक दादा तर कोणाला दोष करत नाहीत. आतापर्यंत केलेलं केव्हा बघितलं नाही आणि 100% दादा ज्या माणूस जाईल तिथं दादाकडे त्याचे काम झालेलं असतं. हे मला
दादांचं विकास काम आहे असं आपण म्हणताय, पण ते त्यांच्या सुपुत्रांना म्हणजे रणजितसिंह शिंदेंना उभा करायच्या तयारीत आहेत. तर रणजितसिंह शिंदे यांना सपोर्ट मिळेल असं आपल्याला वाटतंय का?
100% 100% सपोर्ट मिळणारच. म्हणजे खात्री आहे आम्हाला की बाबा त्यांचं भैयासाहेबाचं पण काम चांगलंच आहे आणि दादाचा सुद्धा आणि जनतेचं कामाचा आशीर्वाद पण त्यांच्या मागं आहे, त्यामुळं ते नक्कीच सक्सेस होणार, त्यात काही वाद नाही. रणजित भैया सध्या आता काही इलेक्शनचं असेल किंवा कशात पण पहिल्यापासून माणसात फार म्हणजे कामाच्या बाबतीत किंवा काही ह्याच्यात अग्रेसर आहेत आणि सगळ्यासाठी ते भैयासुद्धा दादाबरोबर, दादाच्या विचाराबरोबर भैयासुद्धा काम करतायत. दादाच्या विचारात भैयाच्या विचारात काय फरक नाही हे आम्हाला माहिती आहे.
पण एकीकडे मराठा आरक्षणाचं वार आहे आणि रणजितसिंह शिंदेंची मराठा आरक्षणाच्या विरोधातील काही वक्तव्य असतील, त्याचाही त्यांना तोटा होऊ शकतो.
काय आता दहचा माव झालेला असेल, याच्यापेक्षा मला काय वाटत नाही त्यांनी फार चुकीचं काय बोलले असतील. होतं एखाद्या वेळेस एक बोललं तर दुसरं चर्चा होते, त्याबद्दल मग माणसाचा आवाज चुकीच्या मार्गाने जातो, तर तसं काय भैया पण बोलणार नाही ते. आणि भैयांनाच काय आपल्याला सगळ्यालाच मराठा आरक्षणाची गरज आहे आणि दादांनी आणि भैयानं तर पहिल्यापासूनच त्यात आहेत. भैया तर वारंवार कुठंही कार्यक्रम असू द्या, पाटील जरांगे पाटलाचा कार्यक्रमाला हजर असतात. मध्ये सोलापूरला जरांगे पाटील आले तर 1 लाख माणसात त्यांनी अल्प उपहाराची सोय केली भैयासाहेबांनी. म्हणजे असे आहेत. आणि शेवट किती झालं तर आपल्याला आपला विचारच करावा लागणार आहे. मराठा आणि मराठ्याचा विचार करणं महत्त्वाचं आहे. हे आम्हाला तर वाटतं की भैया त्यात सक्सेस होतील मराठा आरक्षणात.
धन्यवाद आबा. तर हे होते आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत आबा गिड्डे. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की माढा तालुक्यासाठी आमदार बबनदादा शिंदे किंवा त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे यापैकी कुणीही असलं तरी आम्हाला चालेल, आम्ही त्यांना निवडून देऊ. नमस्कार, स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये. आज आपण माढा विधानसभेसाठी उमेदवार कोण असावा या संदर्भात आपण मोडनिंबकरांचं मत जाणून घेतोय. तर मोडनिंबमधील सुप्रसिद्ध असे व्यापारी अमृताप्पा गिड्डे हे स्वतः आपल्यासोबत आहेत. आप्पा, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
माढा विधानसभेसाठी कोण उमेदवार असावा असं आपल्याला वाटतंय?
आम्हाला वाटतं की मविआचा माणूस असावा आणि तोही शरद पवार गटाचा असावा आणि मोहिते पाटील आणि शरद पवार गटाचा असावा आणि त्यातून शिवाजीराजे कांबळे यांना उमेदवारी द्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीकडून आता आपण शिवाजीराजे कांबळेंचं नाव घेतलं. शिवाजीराजे कांबळे असतील किंवा ॲडव्होकेट मिनलताई साठे असतील किंवा आपले ते संजय कोकाटे असतील, अनेक जण इच्छुक आहेत. तर यापैकी कोणाला उमेदवारी मिळेल?
शिवाजी कांबळेला मिळायला काय अडचण नाही, कारण त्यांचं कार्य मोठं आहे, त्यांचा संपर्क माढा तालुक्यामध्ये इतर उमेदवारापेक्षा जास्त आहे आणि शिवाय त्यांची काम करण्याची पद्धत जी आहे ती इतर उमेदवारामध्ये दिसत नाही.
इतर उमेदवारांमध्ये ती पद्धत दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला शिवाजी कांबळेच असावेसे वाटतात.